आणि आपल्या जेवढा आंदोलन करते सारे जेवढे समाज आहे वाला समजायला विनंती एकच आहे माझी एक तर जे जमत नाही इकडून तिकडून जमले तर आपल्या तिथं सारे वराड्याच्या गाड्या आडालेले आपल्याला शक्यतो लवकर सोडत आहे आंदोलन बरोबर आहे बाबा सारे वर अड करू एकदा पवाराच्या जमाना याच्यात या आरक्षणचा लढा चाललाय तो बिचारा खूप लढत होतो तिकडं हे नालक जाऊन वर बसलेत यांच्या मायाला किती जणांचे पोटचे सा शिंदे शिंदे रिक्षा चालक कुठं मुख्यमंत्री असतो का रे बाबा सांगा बरं याचं उत्तर द्या अरे फिटरचा मुख्यमंत्री केलाय तिथं हा अरे क्लास डेप्युटी कलेक्टर नाही तुमचा शेवगाचा तहसीलदार त्याच्यापेक्षा उच्चार सांगडे साहेब माणूस साहेब सो हुशार हा अजित पवार हजार कोटीचा घोटाळा करून ईडी आली म्हणून हात तिकडे शिरलाय परत काल अशोक आशोप, यो आशोक चव्हाण हे नालायक जाण्याच्या बापणी जायकवाडीचा दरण उभा केलं आणि आतापर्यंत काँग्रेस मध्ये आय घातली आणि काल भाजपमध्ये गेलाय हा हे काही लाजा वाटायला पाहिजे अरे हा एकता देवेंद्र फडणवीस त्याच्या आहे ना एकता देवेंद्र फडणवीस हा हा सारे सा दोन यो एक्या मराठ्याला ऐका ना एकशे आठ खासदार आमदार मराठा मला तिथं खासदार आठ ते चाळीस आहे एका बाडगावच्या वर काढी ना गांडू जाऊन एक आपला बच्चू कोड बिचारा तो लढतो आमच्या स्वाभिमानी शेतकरी सगळ्याचे खासदार राजू शेट्टी साहेब हे सुद्धा लढत आहे दादा शपथ घेऊन सांगतो अरे आपली मोनिका ताई सुद्धा याच्यावर बोलला ना आपला शेखर गावतच बसला लोकनी अरे काय धंदा झाला त्याला त्याला या वेळेस जागा दाखवून द्या काल जी केला मी सभेला होतो शपथ घेऊन सांगतो अरे या बाई भाडव्याला बोलता या, या मीटिंग मध्ये त्याला म्हणतो काढतो इकडे अन्न खातून गुण तिकडे ती कडे एखादी बाई कशी जाते गाणं म्हणती भाऊ भाऊचं गुणगाण गातील नवऱ्याचा खाती नवऱ्याचा दावा आहे ना आ आ का भाऊ पण सुखरूप राहा तस मी त्याला म्हणलो जायकवाडीच काही प्रकल्प काढ ते आपण हायकोर्टात जाऊ अरे तो आबा आपण हायकोर्टात ठेवलं का आमची ताकद आहे का हायकोर्टात जायची तो आबा टायमाला सायकलच्या टायमाला चंद्रगडात पिसळून सोडला तो टेम्पूच्या टेम्पू पैसे वाटेल आमच्याकडे ऐक काही अरे आमच्या सायकल पंक्चर काढायला पैसे नाही बारबी आमच्या मार्गाला राजकारण तुलीत गेलं नाही राजकारणा झाली आरक्षण ला बाबो कल्याण पाटील यांच्या झालं तीन तिरकूट एक झाला फिटर एक झाला भ्रष्टाचारी बहात्तर कोटीचा आणि आता शंकरराव चव्हाण गेला त्यांच्यात आपला अशोक चव्हाण यांनी सारा गोदावरी खोरा इकडे जाऊन खाल्ला आशे लोक गेले आरक्षण त्यांना द्यावं त्यांनाच कळणार शिक्षणच नाही ते तरी काय करते आडवी जाऊन आठवी नवी झालेले असे आमदार असते तो आहे असे पुढे हा चला एवढं बोलून मी माझं बंद करतो